हाय फ्रेंड्स, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Chatkdar Mejwani चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत एकदम सोपी आणि एकदम इझी अशी चिकन स्पायसी coconut curry. एकदम सोपी रेसिपी आहे. चला मग आपण बनवायला सुरुवात करूया. तर एक कढाई घेतलेली आहे. कढाईमध्ये 3 ते 4 चमच आपण तेल घेऊया. तेल गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये थोडंसं बटर टाकूया, 1 चमच. बटर ऑप्शनल आहे, जरी टाकलं तरी चालते, नाही टाकलं तरी चालते. त्यानंतर 2 ते 3 तेजपत्ता, 1 दालचिनीचा तुकडा आणि जिरा टाकायचा आहे. जिरा हलका फ्राय होत आल्यावर त्याच्यानंतर काजू टाकायचे त्याच्यात आणि हलके काजू ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचे आहेत. सोबत कांदासुद्धा टाकायचा आहे, कांदासुद्धा ब्राऊन करायचा आहे. कांदा आणि काजू मग सोबत ब्राऊन होतील. चला मग कांदा फ्राय झालेला आहे. आता यानंतर यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट 1 चमच घेतलेली आहे, ती पण चांगली फ्राय करून घेऊया. चला यानंतर टमाटर घेतलेले आहेत, मी 2 टमाटर घेतलेले आहेत कट करून, ते सुद्धा चांगल्या पद्धतीने फ्राय करून घेऊया. यानंतर थोडेसे मसाले, 1 चमच हल्दी पावडर, 1 चमच मिरची पावडर, 1 चमच धनिया पावडर, 1 चमच गरम मसाला आणि 1 चमच काश्मीरी लाल मिरची पावडर, हे सुद्धा चांगलं मिक्स करून घेऊया. यानंतर यामध्ये आपण चिली पेस्ट ॲड करूया. 2 चमच, मोठे 2 चमच चिली पेस्ट ॲड केली आहे, ती सुद्धा चांगले फ्राय करून घेऊया. चवीनुसार मीठ. मीठ टाकल्याच्या नंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये आपल्याला चिकन ॲड करायचे आहे. चिकन मी 1 किलो चिकन घेतलेले आहे. चला मग ते सुद्धा मिक्स करून घेऊया. चिकन व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला 2 चमच पाणी घ्यायचं आहे. मी 2 चमच पाणी घेतलेलं आहे. 2 चमच पाणी घेतल्याच्या नंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून आपल्याला 20 मिनटं स्लो आचेवरती चिकन शिजून घ्यायचे आहे. चला मग मस्तपैकी तेल तरी सुटलेले आहे. आता यानंतर आपण यामध्ये कोकोनट मिल्क वापरणार आहोत, नारळाचं दूध. मी 1 नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. आपल्याला जर ग्रेव्ही थोडीशी पातळ हवी असेल तर यामध्ये थोडंसं पाणी घातलं तरी चालतंय. तर मी 1 कप पाणी घातलेलं आहे. यानंतर चांगली उकळी येईपर्यंत आपल्याला चिकन शिजवून द्यायचं आहे. यानंतर आपल्या चिकनला चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं चिंचेचं पाणी घालायचं आहे. 2 ते 3 चमच चिंचेचं पाणी, मी चिंच भिजून ठेवलेली, ते चिंचेचं पाणी घातलेलं आहे. आणि यानंतर गार्निशसाठी थोडीशी धनिया. आपली चिकन स्पायसी coconut curry तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.